तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
मराठी पत्रकार संघ पलूस तालुका अध्यक्षपदी महेश चौगुले, कार्याध्यक्षपदी शशिकांत रेपाळ यांची बिनविरोध निवड. मराठी पत्रकार संघ पलूस तालुका अध्यक्षपदी महेश चौगुले यांची तर उपाध्यक्षपदी सचिन लडगे आणि सूरज शेख, सचिवपदी वैभव यादव, कार्याध्यक्षपदी शशिकांत रेपाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी संपन्न झाल्या. नूतन पदाधिकारी निवडीनंतर मावळते अध्यक्ष धनंजय दौंडे यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीस ज्येष्ठ पत्रकार अमृत यादव, हरुण मगदुम, कुमार गायकवाड, यशवंत कदम, प्रशांत गायकवाड, किशोर आरबुने, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे जिल्हाध्यक्ष तुकाराम धायगुडे, डिजिटल मीडिया सांगली जिल्हा उपाध्यक्ष संदीप नाझरे, डिजिटल मीडिया तालुकाध्यक्ष जमीर सनदी, सुनील पुदाले, आशुतोष कस्तुरे, नितीन पाटील, राकेश तिरमारे, संजय कुंभार, संभाजी निकम, श्रीकृष्ण आवटे, श्रीकांत निकम, रोहित सोळवंडे, पंकज गाडे, शशिकांत राजवंत, प्रमोद पाटील, विशाल कदम तसेच ज्येष्ठ पत्रकार प्रमोद सगरे, हृदयनाथ सावंत, विश्वास वाघमारे, सुरेश धोत्रे यांच्यासह सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.